नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकतीस ऑक्टोबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय नाशिक या ठिकाणापासून नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तर वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ आणि काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना सकाळ सुमार दिसणार आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी हा जो कोकण भाग दिसतो आहे त्या ठिकाणी आपलं वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना आपल्याला सकाळच्या सुमार दिसणार आहे. त्याचबरोबर निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, सातारा, वडूज, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर तुळजापूर, बार्शी, करमाळा, बारामती, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे, खेड या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ राहण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. अहिल्यानगर भागामध्ये आपण बघू शकतो की राळेगाव, खडा तसेच सुपे, सुरेगाव, राळेगाव, पारनेर तसेच श्रीगोंदा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र बालमटाकली, हसनापूर, आरमापूर, पाथर्डी, जामखेड तसेच गेवराई, बीड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर विभागात सुद्धा लिंबे जळगाव, गंगापूर, बिडकीन, पिंपरी, सेंद्रा एम I D C, Kuchal, Akkal, Pachod या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र देऊळगाव राजा, जालना, अंबड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. लोणार, मेहकर, रिसोड, परतूर, वाशिम या ठिकाणी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जामनेर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये जर तुम्ही बघितलं, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, पुरोळा, साक्री या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. एकच्या सुमारास बघितलं तर आपण तुम्ही बघू शकता की वातावरणात खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, सिन्नर, निफाड या ठिकाणी वातावरण बदल होऊन त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्यास दाट अंदाज दिसत आहे. श्रीरामपूर, गंगापूर, संगमनेर, कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. मालेगाव, सटाणा तसेच धुळे, पुरोळा, एरंडोल, अमळनेर, जळगाव, भुसावळ, जामनेर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. अजंठा, सिल्लोड, मेहकर तसेच मोहरा, चिखली, बुलढाणा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर संभाजीनगर, गंगापूर, अंबड, जालना, देऊळगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. पैठण, श्रीरामपूर, माजलगाव, परभणी, नांदेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. बीड, माजलगाव, परळी, अमदापूर, लातूर, पेठ, करमाळा, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे.
सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहील. तर सांगली, कोल्हापूर, कराड, विटा, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर कोकण भागामध्ये गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. पाचच्या सुमारास आपण बघितलं तर अहिल्यानगर, नाशिक, जुन्नर, तसेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, जुन्नर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज पाचच्या सुमारास येत आहे. तर संभाजीनगर विभागामध्ये संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर या भागामध्ये वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहील. परभणी, नांदेड, हिंगोली, लोणार, परळी, अहमदपूर, काईज, लातूर पेठ, उदगीर पेठ, करमाळा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. उमरेड, मोकाना, कोंडाली, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. अमरावती, करजाना, यवतमाळ, वाशिम, पुसद, आदिलाबाद, हिंगोली, उमरखेड तसेच जिंतूर, परभणी, नांदेड, निर्मल, निजामाबाद, दिगलोर, अंधापूर, परळी, काईज या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपल्या रात्रीच्या सुमारास अकरा सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता संभाजीनगर, लोणार तसंच अहिल्यानगर, बीड, लातूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नांदेड, उमरखेड, पुसद, वाशिम, आदिलाबाद, निर्मल या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर सिल्लोड, चिखली, जालना, देऊळगाव राजा, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, येवला, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्यास दाट अंदाज आहे. स कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण ढगाळ आणि दाट शक्यता आहे. तर विजय जतपूर या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहील. सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहील दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.